नमस्कार मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ नीट ऐका, तुम्हाला मी सोप्या भाषेत सांगणार आहे. ज्या महिलेचे वय एकवीस ते साठ वर्ष असले पाहिजे, दरमहा पंधराशे रुपये मिळणार. दरवर्षी सरकारतर्फे सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार आहेत. या योजनेची पात्रता आपण पाहूया. ही महिला महाराष्ट्र रहिवासी असली पाहिजे. विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. वय वर्ष साठ वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी अपात्र कोण असेल ते पाहूया. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरात कोणी टॅक्स भरत असेल तर, किंवा कुटुंबातील कोणी व्यक्ती सरकारी नोकरी किंवा निवृत्त वेतन घेत असेल तर, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर, तसेच कुटुंबाच्या कोणत्याही सदस्याकडे चारचाकी वाहन असेल तर, अपवाद फक्त ट्रॅक्टर सोडून. आता आपण या योजनेमध्ये लागणारे कागदपत्रे पाहणार आहोत. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो. या योजनेची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस पासून त्याची शेवटची डेट पंधरा जुलै आहे. हा तुम्ही फॉर्म कोणताही आधार केंद्र किंवा सरकार मान्य सेवा केंद्र, आधार दुरुस्ती केंद्र इथे तुम्ही नाव नोंदणी करू शकता. हे माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.